हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे एक छान असं सुंदर दृश्य बघत आहात. तर हे पुण्यामधलं सिंहगड रोडचं आहे. तर ते पु ल देशपांडे गार्डनमधलं आहे. तर इथं आम्ही गेलो होतो प्री वेडिंग शूटिंगसाठी, नवरा आणि न नवरी आणि नवरदेवाचे फोटो काढण्यासाठी. तर इथं हे फोटोग्राफर आहेत आणि तिकडं त्यांचं शूटिंग चालू आहे. तर एक खूप छान असं गार्डन होतं. चला म्हटलं, त्यांचं शूटिंग चालू आहे, फोटो चालू आहे, तोपर्यंत आपण आपलं हे छान असं दृश्य एक व्हिडिओ काढून घेऊ. ह्या दृश्याचं खूप सुंदर असं गार्डन आहे. जरी मी ज्यांना कोणाला असं प्री वेडिंग शूटिंग करायचं आहे तर तुम्ही हे सिंहगड रोडला पु ल देशपांडे गार्डन आहे, तर तिथं जाऊ शकता आणि काढू शकता. खूप सुंदर असं लुक आहे इथं आणि खूप छान असं गार्डन आहे. खूप शांत वातावरण होतं, खूप खूप असं वेगळं वाटलं. आणि बघू शकताय तुम्ही सुंदर सुंदर असे फुलांचे झाडं वगैरे आहेत. त्यानंतर असं पाणीचं धबधबा पण आहे, तुम्ही बघू शकताय. हे गार्डन खूप मस्त वाटलं. मी पहिल्यांदा बघितले पुण्यातलं हे गार्डन. मला एक कॉल येत आहे. तर तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असं हे गार्डन आहे. तर इथं त्यांचं शूटिंग मस्त असं छान झालेलं आहे. तर तुम्हाला मी पुढं दाखवणारच आहे शूटिंग कसं झालेलं आहे. आणि हे छोटंसं असं एक ब्रिज होतं, खूप छान वाटलं ह्या ब्रिजवरून जाताना. इथं पाणी कसं खळखळून वाहत आहे आणि खूप सुंदर असं लुक पण म्हणजे आहे तिथलं. आणि शांत असं गार्डन होतं. दुपारचा टायमिंग होता हा. आणि संध्याकाळी हे बहुतेक ओपन असेल संध्याकाळी सगळेजण फिरण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथं बरेचसे लोक असे ते शूटिंगसाठी आलेले होते. इथं असं बघू शकताय तुम्ही मध्ये असं मध्यभागावर एक दगड आहे आणि त्यानंतर इथं मस्त असं हे पाण्याचा धबधबा वगैरे आहे, त्यांनी पाणीचा सोडलेला आहे असं. आणि खूप मस्त वाटलं मला, तर खूप छान वाटलं. आणि इथं शूटिंग पण त्यांचं खूप छान असं झालेलं आहे बऱ्यापैकी. म्हणजे खूप सुंदर असं हे हे आहे. मुलांसाठी सुट्टीला तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर मुलांसाठी एन्जॉय म्हणून सुट्टीला तुम्ही ह्या गार्डनमध्ये घेऊन जाऊ शकता. आणि खूप थंड आणि प्रशस्त वातावरण आहे. तर ह्या वातावरणात मुलं खूप चेंज होतील आणि छान पण वाटेल त्यांना. गरमी पण एवढी वाढलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय, जा आणि नक्कीच या गार्डनला भेट द्या. तर इथं असं पाण्याचं थोडंसं असं तळ्यासारखं होतं. मला खूप छान वाटलं, हे तळं होतं आणि छान वाटत होतं. तर मी तर माझ्या मुलांना, आता मी गेले होते तर मी ते फोटोशूटसाठी गेले होते बहिणीसोबत, पण मी आता मुलांना घेऊन नक्कीच जाणार आहे ह्या सुट्टीत. तर तुम्ही पण जावा आणि हा नक्कीच परत एकदा व्हिडिओ तुम्हाला येईल, कारण बरंच काही तिथं बघायला भेटलेलं नाही आहे. जेवढं म्हणजे होतं वेळात, जेवढं वेळ होता तेवढ्या वेळात मी हे व्हिडिओ काढलेला आहे. आणि मुलांना मी नक्कीच घेऊन जाणार आहे. हे थोडं लग्नाची गडबड चालू आहे, हे लग्न झालं की मी नक्कीच घेऊन जाणार आहे. आणि झाडे तर असे सुंदर गोल असे राऊंडमध्ये खूप छान कटिंग केलेले सुंदर झाड आहे बघा. मी पूर्ण राऊंडचं असं घेतलेलं आहे आणि असं वाटतं की ते असं शोसाठी लावलेलं झाड आहे, पण त्याला कटिंग किती गोल अशी राऊंडमध्ये केलेलं आहे, शेपमध्ये. एखादा असं कुल्फीचा गोळा वगैरे असतो ना, तशा प्रकारे हा आकारमध्ये आकारामध्ये राऊंड आकारामध्ये कट केलेला आहे. आणि हा व्हिडिओ मी काढून घेतलेला आहे इथे या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता, मला तर हे खूप छान गार्डन वाटलेलं आहे, खूप शांत आहे आणि मस्त. तर तुम्ही बघू शकता इथं बरेचसे असे आलेले होते, कोण फोटोशूटसाठी होतं, कोण फिरायला. आणि याच्यामध्ये हे आहेत आमचे नवरा नवरी. तुम्ही बघू शकताय नवरदेव आमचा चिडून पुढे येत आहे आणि ही आहे नवरी. तर बघू शकताय नवरदेव गेलेले आहेत, चिडलेले नाही म्हणजे त्यांना असं वेगळं वाटलं. आणि ही आमची आहे कन्या, तर ही आमची नवरी आहे. तर हिचं एक असं छोटंसं तिथं व्हिडिओ काढू म्हटलं आपण, छोटासा व्हिडिओ काढलेला आहे. झाले चार दिवसाची पाहुणी राहिलेली आहे. खूप लहान असताना हिला लहानपास म्हणजे कसं असतं, बहिणी बहिणींचं नातं हे वेगळंच असतं. तर आता ही शिकलेली पण खूप आहे, खूप सुंदर असं छान घर भेटलेलं आहे तिला. मनासारखा जोडीदार मिळाल्यावर चेहऱ्यावर कसं लूक असतं तो प्रकार. आणि हा हे बघू शकताय तुम्ही, त्यांचं प्री वेडिंग शूटिंग केलेलं आहे. हा व्हिडिओ म्हणजे गाण्यातला आहे, ते गाण्यातला व्हिडिओ हे करून त्याचा आवाज काढून मी अशा प्रकारे हे फोटो टाकलेले आहेत. तर म्हणतात ना, मनासारखा जोडीदार भेटल्यावर खूप खुश असतो, तसा हा प्रकार आहे. आणि खरंच खूप छान आहेत आमचे. आता भाऊजी म्हणायला ते पण लहान आहेत वयाने आणि ती पण लहान आहे आणि मी मोठी आहे, त्यामुळं बिरुदेवच म्हणते, त्यांचं नाव बिरू आहे. आणि ही आमची स्वाती सुकन्या आमची ज्येष्ठ किंवा द्वितीय, ज्येष्ठच म्हटलं तरी चालेल. तर बघू शकताय तुम्ही, हे त्यांचे छान असे फोटोशूट झालेलं आहे. तर ज्यांना कुणाला करायचं आहे तर नक्कीच परत एकदा मी ॲड्रेस सांगते. तर हे आहे पुण्यामध्ये सिंहगड रोडला पु ल देशपांडेचं गार्डन आहे, खूप छान असं आहे. तर तुम्ही जाऊ शकताय आणि इथं तुमचे खूप सुंदर असे फोटोशूट होतील. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपले व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनलला बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून व्हिडिओ पाठवलेलं नोटिफिकेशन येऊ शकतं. तर परत एकदा म्हणते की ह्या गार्डनला भेट द्या आणि आमची ही जोडी कशी आहे नवरा नवरीची कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही बघू शकताय मस्त असे वेगवेगळ्या पोजमध्ये त्यांनी काढलेले आहेत हे व्हिडिओ. तर बाय बाय सगळ्यांना, श्री गुरुदेव. आणि गार्डनला पुन्हा भेट द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल आपल्या.